गणित दिलेलं आहे. अ ने 2 लाख रुपये द.सा.द.शे 10 दराने 5 वर्षे मुदतीसाठी व्याजाने घेतले तर अला एकूण किती सरळ व्याज द्यावे लागेल? किती रुपये घेतले व्याजाने? 2 लाख रुपये. आणि सरळ व्याजाने आपल्याला विचारलेलं आहे, म्हणून 2 लाख द.सा.द.शे 12 म्हणजे दर साल दर शेकडा गुणिले 12 घ्या, गुणिले जेवढे वर्ष विचारले 5 वर्ष म्हणजे 5 वर्षानंतरचे विचारले म्हणून गुणिले 5. अगदी सोपी ट्रिक्स आहे विद्यार्थी मित्रांनो. जी रक्कम घेतलेली आहे 2 लाख गुणिले दर गुणिले वर्ष भागिले 100. तर हे 2 शून्य आपण घालवले, तर शिल्लक काय राहिले बघा 2000. आता या दोघांचा गुणाकार करा, 12 गुणिले 5, 12 पंचे 60. आता इथे 1 2 3 4, हे 4 शून्य आधी द्या. शून्याचा शून्य असतील तर त्यांचा गुणाकार शून्यच येतो, म्हणून जेवढे शून्य आहे तेवढे आधी शून्य ठेवून घ्या आणि नंतर 6 गुणिले 2, 6 दुणे 12 म्हणजे 1,20,000 रुपये सरळ व्याज द्यावं लागेल. आता 1,20,000 रुपये पर्याय कोणता आहे बघा, 1,20,000 पर्याय बी आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. Thank you.